बर्फाच्या वादळात दुपार उतरत चालली होती. नेपाळच्या हिमालयात गोसाईकुंड खिंडीच्या माथ्याजवळ चार हजार सहाशे दहा मीटर उंचीवर दोन तरुण ऑस्ट्रेलियन ट्रेकर्स जेम्स स्कॉट आणि मार्क आता नक्की कुठे जायचं, पुढे जायचं की मागे फिरायचं यावरून वाद घालत उभे होते. मार्क पुढे जायचा हट्ट करत होता तर जेम्स परिस्थिती बिघडतीये हे ओळखून परत फिरणंच योग्य आहे असा आग्रह धरत होता. अखेर दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. जेम्सने मागचा रस्ता पकडला, पण बर्फ इतका झपाट्याने साचत होता की क्षणात पायवाट दिसेनाशी झाली. इथेच त्याच्या त्रेचाळीस दिवसांच्या संघर्षाची खरी सुरुवात झाली. ही गोष्ट आहे जेम्स स्कॉटची, एक ऑस्ट्रेलियन तरुण जो तब्बल त्रेचाळीस दिवस हिमालयात अडकला होता. पण मग त्याचं पुढे काय झालं, तो सापडला का, तो जिवंत होता का, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर जेम्स स्कॉट हा ब्रिस्बेनमध्ये राहणारा एक तंदुरुस्त, कराटे शिकलेला आणि ॲडव्हेंचर करण्यासाठी उत्सुक असलेला बावीस वर्षांचा मेडिकल स्टुडंट होता. नेपाळमध्ये तो एका हॉस्पिटलमध्ये मेडिकल ट्रेनिंगसाठी आला होता. पण त्याआधीच त्याने नेपाळच्या हिमालयात एक छोटासा ट्रेक प्लॅन केला. पण त्यावेळी हा ट्रेक त्याच्या आयुष्यातला किती भयानक ट्रेक ठरू शकतो याची त्याला काहीच कल्पना नव्हती. सुरुवातीला जेम्स आणि त्याच्या टीम नावाच्या मित्राने हेलंबू या ठिकाणी ट्रेकला जायचं ठरवलं. हे ठिकाण जरा कमी उंचीचं होतं आणि तुलनेने तसं सोपं होतं. या ट्रेकसाठी त्यांनी स्लीपिंग बॅग, पाणी शुद्ध करण्याच्या गोळ्या, मेडिकल किट, टी शर्ट, उनी, लॉंग जीन्स, जॅकेट, एक टॉवेल, कॅमेरा, दोन पुस्तकं, the great expectation आणि the silence of the lambs आणि खाण्यासाठी फक्त दोन चॉकलेट बार्स इतकंच सामान घेतलं. पण पुढे जाऊन काही जर्मन ट्रेकर्सच्या सल्ल्याने त्यांनी गोसाईकुंड ट्रेक निवडला, जो चार हजार सहाशे दहा मीटरच्या गोसाईकुंड पासवरून जातो. ही जागा तर छान होती, पण हिवाळ्यात या ठिकाणी जाणं धोकादायक होतं. अशातच टीमच्या गुडघ्याला दुखापत झाली म्हणून तो मागे फिरला. मग जेम्सने मार्क नावाच्या ट्रेकर सोबत पुढे जायचं ठरवलं. टीम जात असताना जेम्सने त्याला त्याच्याकडे असलेला नवीन मॅप दिला आणि स्वतःकडे जुना आणि नीटसं दिसत नसलेला असा एक मॅप ठेवला. शिवाय जाता जाता टीमने त्याच्याकडचं लायटर घेतलं, ज्यामुळे जेम्सकडे आग पेटवायला सुद्धा आता काहीच नव्हतं. आता जेम्स आणि मार्क ट्रेकिंग करत जात होते, पण मगाशी सांगितल्याप्रमाणे बावीस डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी अचानक हवामान खराब झालं. जोर जोरात वारे वाहू लागले, सगळीकडे बर्फ पडायला लागला, व्हिजिबिलिटी शून्य झाली आणि जेम्स आणि मार्क यांच्यात वाद झाला. मार्क पुढे जायचा हट्ट करत होता तर जेम्स परिस्थिती बिघडतीये हे ओळखून परत फिरणंच योग्य आहे असा आग्रह धरत होता. अखेर दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. आता जेम्सने मागे जायचं ठरवलं तर खरं, पण बर्फ इतका झपाट्याने साचत होता की क्षणात पायवाट दिसेनाशी झाली. पण मग हळूहळू कसा बसा तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर चालू लागला, कारण नद्या, ओढे हे नेहमी गावाच्या दिशेने जातात.
असंच चालत चालत जाताना फायनली त्याला एक ओव्हरहँग सापडला. ओव्हरहँग म्हणजेच एक छोटंसं छत. त्याच्या समोरच मोकळी जागा होती. मग त्याने विचार केला की इथे थांबलं तर ऍटलिस्ट एखादं हेलिकॉप्टर वगैरे जाताना आपण त्यांच्याकडून मदत मागू शकतो. मग त्याने तिथेच थांबायचा निर्णय घेतला. त्याच्याकडे असलेले चॉकलेट बार्स खाऊन त्याने कसे बसे दोन दिवस काढले खरे, पण त्याने काहीच फायदा झाला नाही. उलटी डोकेदुखी वाढली आणि आता त्याच्याकडे खायला काहीही राहिलं नव्हतं. मायनस ट्वेंटी डिग्री सेल्सिअस टेम्परेचरमध्ये तो कसे बसे दिवस ढकलत होता. पहिले दहा दिवस खूपच कठीण गेले, पण मेडिकलचा स्टुडंट असल्याचा, तिथल्या शिक्षणाचा त्याला इथे फायदा झाला. मग पाणी पिण्यासाठी तो बर्फ वितळवायचा, डिहायड्रेशन तपासण्यासाठी आपल्या लघवीचा रंग चेक करायचा, शिवाय तो सतत स्किनची फ्लेक्झिबिलिटी चेक करत राहायचा. पण त्याला सतत कार्बोहायड्रेट्स, जंक फूड यांची क्रेविंग जाणवत होती. त्यातच हळूहळू त्याचं शरीर केटोसिसमध्ये गेलं, म्हणजे ज्यात माणसाचं शरीर हे स्वतःच्याच मसल्सला खायला लागतं, ज्यामुळे त्याचं जवळजवळ पंचवीस किलो वजन कमी झालं. आणि शेवटी तो इतका कमजोर झाला की शंभर मीटर चालायला त्याला दोन तास लागायला लागले आणि मग त्याला उलट्या व्हायच्या. आता खाण्यासाठी तर त्याच्याकडे काहीच नव्हतं, त्यामुळे त्याने मग एक कॅटरपिलर खाल्लं, पाईनच्या पानांचा चहा बनवायचा ट्राय केलं. पण थंडी, उपासमार आणि एकटेपणा हे तीन शत्रू रोज नव्याने त्याला त्रास देत होते. पण त्याने हार मानली नाही. जितकं जमेल, जसं जमेल तसं तो गोष्टी टॅकल करत राहिला. मेंटल लेवलला तो स्वतःला धरून ठेवण्यासाठी धडपडत राहिला. मेडिटेशन, पुस्तक वाचन हे सगळं करत राहिला. पण असं असलं तरी तो मनाने खचत चालला होता. एकदा तर त्याने पाणी प्यायचं थांबवून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, पण आपण चुकीचं पाऊल उचलतोय याची त्याला जाणीव झाली आणि तो मागे फिरला. त्याचं शरीर इतकं कमजोर होत होतं की एक दिवशी त्याला काळी लघवी झाली होती, जे गंभीर डिहायड्रेशन सिम्पटम्स मानलं जातं. पण यावर तो काहीच करू शकत नव्हता. आता एकीकडे जेम्स जगण्याची झुंज देत होता, तर दुसरीकडे जेम्स हरवल्याची बातमी कळताच त्याची मोठी बहीण जॉन रॉबर्टसन ऑस्ट्रेलियाहून नेपाळला आली होती. काही ओळखीच्या लोकांकडून पैसे गोळा करून ऑस्ट्रेलियन अधिकाऱ्यांना न जुमानता ती इथे आली होती. मग तिने स्वतःच एक मोठी शोध मोहीम सुरू केली. एकीकडे जेम्सने जगण्याची आशा सोडली होती, तर दुसरीकडे त्याच्या बहिणीला मात्र खात्री होती की आपण त्याला शोधूच. अशातच एकदा तिला एक दोन ट्रेकर्सने सांगितलं की त्यांनी एका माणसाला एकटंच फिरताना पाहिलंय. तिचा कॉन्फिडन्स आणखीनच वाढला. तिकडे जेम्स हेलिकॉप्टरचा जरा जरी आवाज आला तरी त्याची निळी स्लीपिंग बॅग उंचावून सिग्नल द्यायचा. त्याला वाटायचं कोणीतरी त्याच्याकडे बघेल, पण नाही, इतक्या दिवसात कोणीच त्याला पाहिलं नव्हतं. आणि अचानक एक दिवशी कुठेतरी त्याला हेलिकॉप्टरच्या ब्लेड्सचा खडखडाट ऐकू आला. नेहमीप्रमाणे तो स्लीपिंग बॅग उंचावून सिग्नल द्यायला गेला, पण ते हेलिकॉप्टर सुद्धा नेहमीप्रमाणे निघून गेलं. त्याला वाटलं की यांनी सुद्धा आपल्याला पाहिलं नसणार, पण नाही, त्या लोकांनी जेम्सला पाहिलं होतं. संध्याकाळी अचानक त्याला एका माणसाचा आवाज आला.
तू ऑस्ट्रेलियाचा जेम्स स्कॉट आहेस का? कुणीतरी विचारलं. हो, तो कुजबुजला आणि तब्बल त्रेचाळीस दिवसानंतर त्याच्यासमोर चक्क माणसं उभी होती. हे पाहून त्याच्या आनंदाला पारावरच उरला नाही. अखेर दुसऱ्या दिवशी त्याला हेलिकॉप्टरने जवळच्या एका गावात नेण्यात आलं. इथे त्याची आणि त्याच्या बहिणीची भेट झाली. मग जेम्सला अकरा दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवलं गेलं. त्याच्या शरीराचं काही प्रमाणात नुकसान झालं होतं, पण तो ठीक होता. आज तीस वर्षानंतर जेम्स स्कॉट हा एक चाइल्ड आणि युथ सायकॅट्रिस्ट आहे आणि शांतपणे तो त्याचं आयुष्य जगतोय. ज्या ठिकाणी साधं दहा दिवस सुद्धा कोणी राहू शकत नव्हतं, त्या ठिकाणी जेम्स निव्वळ त्याच्या इच्छाशक्तीमुळे तब्बल त्रेचाळीस दिवस राहिला. जेम्सने त्याचे हे सगळे अनुभव Lost in the Himalayas या पुस्तकात दिले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.